विलन, ती कुत्र्याची गण कोणती तुझी? एक्समेट आहे काय?
अरे हा एक सिमेंटची कुत्रेवाली.
मला काढायची रे ती कुत्र्यावाली एक आहे, पुन्हा ती बनीवाली एक MP5 काढायची. तिला क्वालिटी चालते त्या इओ पेक्षा.
कुठे गेले तरी त्या?
थोडा.
इओ M60 आली, ती भारी चालती म्हणते.
हा, M60 नाही, ती असंच कुत्र्यांच्या मांजरांच्या गण लय भारी चालतात.
M10 एक कुत्रेवाली आणि कोंबडीवाली एक सिमेंट.
अरे ये
हा.
हे काय बोलतोय भाई?
हा, कोंबडीवाली चिकनवाली.
सदा M10 आहे ती, M10 आहे ती, काय बोलतोय भाई?
विलन, छुरा का घातलाय दिलमध्ये?
दिलमध्ये छुरा नाही, ती भुरा आहे भुरा.
<laughs> बंबोरा.
कुठे आहे भाऊ तुला कुठे छुरा दिसायलाय?
ते बघ की त्याच्या हृदयात शर्टात नाद गेलाय.
अरे काय काय दिसायला तुला? मी शर्टच घातले नाही, मी कपडे घातले नाही, बॉडी दाखवू लागलो
ती नाही, ती नाही,
टॅटू
जरा.
विलनचा नाही, तेजसचा, तुझा ह्याचा गोष्टचा.
दिसतोय. अरे तो हे चमचा आहे चमचा.
पोटात चमचा घातलाय.
वरती पण बघ ना, वरती खांद्यावरती आहे की.
हा, दिसते दिसते.
दोन दोन चमचे. त्याच्यामुळे त्याचे डोळे बाहेर आले, त्याचे डोळे बाहेर आले त्याच्यामुळे.
चमचा तो रामेन खातोय, रामेन.
आले ते, आले ते. अरे गोष्ट गोष्ट आहे ती गोष्ट.
गोष्ट. ओ भूत काय होत आमचा?
भूतराजा.
भूत जेवण करताय उसमें.
चला कला कटोरा बस झाला आपला, आपण बंदे मारू जरा जाऊन. अरे नाही नाही,
करो चालू.
रेडी कर.
MH gamer बाई.
काय झालं, स्टार्ट करू का? विलन, पैसा घालव का तू बंडल काढायची?
आपला हा
आता जे अंगावर बंडल आहे का ती काढाय पैसे घालू का?
हा. काय म्हणला की आवाज आला रे?
आता जी बंडल घातलाय का अंगात ती काढाय पैसे घालवलेत का?
हा. नाही बा, फुकट निघाला ना भाऊ, घरी नावाला माझ्या घरचे आहेत ना.
Good job.
Gift.
असू शकते असू.
अरे तू एक नंबर विचारू राहिलाय, विलनला गर्लफ्रेंड आहे का नाही?
मार त्याला एक कुठे तवा.
अरे चार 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 आहेत म्हणा, चार चार भया, चार चार आहेत, टेन्शन नको घेऊ.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है। नंबर एक का कमीना है।
कमी नाही रे माझ्याकडे, कमी नाही तसं गोष्टी.
स्टॉक मध्ये का?
भरपूर आहे.
बहुत लोंडी आहे बहुत.
हॅलो.
हा.
स्टॉक मध्ये.
तसं नाही रे, म्हणजे
विलन, आपल्याला एक ही पाहिजे बरं का, म्हणजे काय म्हणतात तसलं टोकून गोळा करून रिवाय मारणारा झोन सर्वायरर.
बाई चांगली लाईन का? हा दोन सर्वायवर होय.
मी म्हणजे MH गेमरला बी पाहिजे का नाही?
<laughs>
MH गेमरला आहे ना.
आता शेवटी मागून मागून काय मागितलं, झोन सर्वायवल. क्या नीच सोच है रे तेरी, कितनी छोटी सोच है.
अरे बाकी सगळं भेटतं पण ती भेटत नाही जी गोष्ट पाहिजे ती.
भाई. अरे अरे विलन आपल्या पुढचा बांधा येतो त्याला ऑलरेडी.
काय गर्लफ्रेंड?
असं आहे का?
आपणच सिंगल आहे.
हो ना यार, सही में यार.
सिंगल स्वतः.
हो ना भाई, ए भाई क्या बोलते प्रणव भाई, आम्ही असेच आहेत रे तुझ्यासारखेच, तू माहित नाही.
हम लोग सिंगल माणूस आहे, सिंगल माणूस हम लोग.
विलन, एक मेट चालवणार आहे का?
असे ते ना. हा दे ना.
म्हणजे मला सापडले नाही, स्कारला सापडल्यानंतर मी तुला देईल. काय एक्स मेट मला बघ की, आता मला पण एक्स मेट चालवायची.
अच्छा चल ठीक आहे, मी तुला स्कार, मला स्कार दे, मी तुला एक मिनिट देतो.
बरं बरं चालतंय.
सापडली.
इथं कुठं तरी बांधा या.
प्रणव प्रणव
वरती वरती त्या घरावरती.
अरे हातोडीवाला याच्या तर.
बंदा, प्रणव धर.
काय झालं रे? रश मारू का मी तिकडं?
आणि मारले मारला.
पेटी का विलन? तुझी स्कारला सापडली मला.
कुठे?
हाय माझ्यापाशी, येतो तिकडे घेऊन.
ए, अजून एक आला रे. प्रणव, अजून एक आला.
कुठे?
तर फूट आले होते रे आमच्या इथं.
आलेले आलेले पाय आलेले तुमच्या इथं. टोकन भेटली बघ 500 मला.
अरे, गेला.
वर बंद आला बरं का तुमच्यापाशी?
बाहेर बाहेर बाहेर.
बाहेर का वरती? हॅलो बाई.
इकडे इकडे इकडे. अरे कुठे गेला येऊ?
मारला बघ, 106, 115 नॉकआउट. किल कंपाऊंड.
अरे कुठून आला होता हा बांधा, काहीच कळालं नाही.
ही स्वर्गात टपक केला.
अपनी तो जैसे तैसे थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी, आपका क्या होगा.
हमारा हमारा क्या होगा भाई, गरीब आदमी हम.
विलन, पहिली एक गोष्ट सांग आता, तुला चार चार गर्लफ्रेंड येते का नाही?
ये गरीब.
कोणला?
नाही रे भाई, मजाक करायलो रे. तुला तुला खरंच वाटायला का तुला वाटायला का तुझ्या संग गेम खेळत बसलो असतो येड्यासारखं?
गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड. तर आतापर्यंत तुला किती जणांनी हे केलंय, म्हणजे पैशासाठी टाकाटाकी केली?
माझ्यासोबत का? माझ्यासोबत कोणीच केलं नाही रे.
मग तू किती जणाला टाकले?
मी बी कोणासोबत तसंच केलं नाही, मी पापी माणूस नाही ना तेवढं.
तू लौंडा आहे.
हम गरीब आदमी है.
ऐक की, स्कारल पाहिजे ना तुला?
हा पाहिजे ना भाई, दे.
धर ना.
हे घे तेरे पास.
त्या ह्याच्यात जाऊ भुयारामध्ये.
लालच लालच दे रहा है, लालच MH gamer. कारेल का?
लालच दिला.
आर मला एक मिनिट पाहिजे होती, पण ते सापड नाही, ते चालवता येत नाही मला दुसऱ्या गाणं.
चालेल का?
जायचं का ह्यात?
हा चला, जायचं कोणीकडे पण इथून.
ह्यात तर जाऊ आधी. हँगर असतं बघ ह्यात, आणि दुसरं मार ती कम आहे, काय म्हणतात त्याला, कपे डाऊन कपे डाऊन.
उधर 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 उधर. आपल्याला मार्स इलेक्ट्रिक, मार्स, मार्स इलेक्ट्रिक, चला मार्स इलेक्ट्रिक.
हो, इथे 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 बंद होता.
कुठे आहे ती मार्स इलेक्ट्रिक? नाही की शिपयार्ड एक आहे आणि हा मार्स इलेक्ट्रिक आहे इथं.
इलेक्ट्रिक वाडा, इलेक्ट्रिक वाड्यावर जायचंय.
अपनी तो जैसे इलेक्ट्रिक, इलेक्ट्रिशियन बनवू आपण.
इलेक्ट्रिक वाडा.
वाडा बाहेर.
ए बंदे आहे भाई, भाई बंदे बंदे बंदे.
बंदे बंदे बंदे.
अरे तसलं त्यांचं आहे जुळवाजुळीचा कार्यक्रम. त्याला फुल डॅमेज आहे, ह्या ग्लू तोडला, तो दुसरा पण फोडला.
अरे रॉंग साईडने गेलं ते मशीन.
अरे संपला तो.
अबे त्याला हातोडे, 2-3 हातोडे मारले होते त्याला, त्याच्या आईचा हातोडा.
<laughs> संपम कुणाला सापडला ते?
अरे कवर देत होतो रे, कवर देत होतो.
जाऊ दे जाऊ दे, होतो होतो.
कवर नाही. अबे MH gamer काय म्हणतात गोष्ट
हा
हा
क्लीन मारले का ते? हे घे ना भाई, तू माझ्यासारखी हे घे ना ते अल्टिमेट वॉइड.
हातोडा.
हातोडा नाही.
एक मिनिट, मला ते यूज करू ना.
ते ढगात न्यायचे बंद.
हे घे. हा बंद ढगात न्यायचे, ढगात नेऊन नेऊन मारायचे.
हा तो हे पाहिजे मला त्याचं.
कसं ढगात नेऊन नेऊन मारायचे.
हा, बर बर चालतं.
डायरेक्ट टाका.
आता जाऊ मोर स्कॅन मारू का?
काय स्कॅन करू नका आपण आता पोचिनोक जाऊ.
हा पोची नोकला पोची नोकला.
पोचिनोकला कोणीच नाही,
अरे इथं गाडी आहे की, गाडी घेऊन जायचं का?
कोणीच नाही पोचिनोकला.
फास्ट जाईल बुंगाटत.
तू कोणाला मारू राहिला?
कुठे कुठे गाडी कुठे? अरे चल ना, चल ना MH gamer, गाडी घेऊन जाऊ. अबे फॅक्टरीला बंदी,
थांब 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 थांब.
फॅक्टरी का?
फॅक्टरीला बंदी.
हा फॅक्टरी व्हायची बंद आहे.
वा, चार आहे, चार आहे.
गाडी घे, गाडी घे, गाडी घे, गाडी घे.
घेतले.
घुसड आत, आत घुसड डायरेक्ट.
अरे आमची गाडी भिंगली.
मी बी घेतली.
या साईडने घे, या साईडने घे, या साईडने, या साईडनं.
Done done bye done done. आतमध्ये रश मारायचा डायरेक्ट.
इकडे बाहेर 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 आहे.
डायरेक्ट मार.
चलो चलो.
गाडी घाल, गाडी नाही, थांब.
घाल घाल गाडी घाल, गाडी घाल, गाडी घाल, वाट बघू नको. गाडी
अरे यार, हे
अरे त्याला गाडीत
गाडी घाल.
असं कसं होतं?
घालतो की, या आतमध्ये या. आताच मशीन लावले आहेत का?
अरे ते मशीन आहे, मशीन आहे, ते मशीन आहे.
घेतला मशीन बसल्याला मध्ये घेतलं.
गद्दारी कर बे साल्या.
मी बॉम्ब बॉम्ब फेकले ते त्यांच्या अंगावर. अरे कोणाला घेतला?
अबे त्यांनी मला मारलं बे.
बंदे आहे का बे? ए हगदिया विलन.
वाचवा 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 मला, मला मारलं
फिकर मत कर, फिकर मत कर इथं.
ए मागून ये, मागून ये, मागून ये.
कुणाला.
अरे मला पण मुस्कटला.
My God, MH gamer, thanks buddy.
अरे पप्पाची परी, पप्पाची परी.
अरे ओय, या जिपरीनं मारलं.
तुझ्या वालीच आहे.
तुम्हारा भाई है, अभी टेंशन मत लो, तुम्हारा भाई जिंदा है.
हा, इकडे, इकडे, इकडे. प्रणव, प्रणव, एक काम कर, आतून जाय तिथं.
प्रणव भाऊ काय, प्रणव बाबा काय बी करून रिवाईव्ह कर रे भाई.
प्रणवकडं टोकन आहे ना, टोकन. रॉंग साईडने गेला तो. हॅमर घे, हॅमर घे, हॅमर घे.
नाही मुस्कट त्याला. अजून एक आहे, अजून एक आहे.
वा, एक नंबर, एक नंबर.
तसलं हातोडा मार.
हॅमर घे,
सुपला सुपला एकदम हुकला. मार की त्याला.
मार, चुकला शॉट. मार रे.
एक एक शेवट आहे.
एक, हा, एक नंबर.
ओके मस्त मस्त मस्त.
रिवाईव्ह कर, रिवाईव्ह कर, रिवाईव्ह कर.
100 स्टार तुला, 100 स्टार.
एक नंबर टाकली
अजून एक आलाय बरं का पुन्हा.
कुठे कुठे कुठे?
हाय पुढून पुढून आलाय मशीनच्या पुढून.
आपण त्याच्यावरती होतो.
अजून एक मागून रिवाईव्ह होऊन आलाय बघ, खाली टपकतोय.
दिसला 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 दिसला, ते टपकल्याला दिसला.
हा विलन तू पण संपलं काय?
अबे जिओ कुठे रे माझ्या, जिओ
अरे उतरायचं, उतरायचं कोणीकडे?
हम्म. मला आधी ही घ्यायला लागतील बघ.
अरे इकडे गेले, इकडे गेलं परत.
बंदा बंदा गोष्ट गोष्ट जाऊ बंदा. इंटरनेट कसं जायलं रे? इंटरनेट कसं जायलं?
बंद आल्यानंतर जातं बघ, जिओच असेल तुझं. Wipe out.
Wipe out.
हे अंबानी, याच्या मायला अंबानी हलकट.
हा हा 100%.
काय बोलू बाई तू?
नाही ते जिओच मी हे करून टाकलं, पोर्ट आउट करून टाकलं. माझं पण तसंच होत होतं.
अरे, तुला माहितीये का मी त्या कस्टमर केअरला किती वेळा एका दिवसामध्ये मी कॉल केला, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझं झालं, रूमवरच्यांचं बंद पडलं, त्यांच्या याच्यावर नाही कॉल केली.
गाडीत बसा, गाडीत बसा, गाडीत बसा,
एक मिनिट मी कुठे येतो सध्याला?
गाडीत बसा.
आलो आलो एक मिनिटात.
ओके.
ये ये ये.
जल्दी चलो, जल्दी चलो.
प्रणव प्रणव लवकर ये, प्रणव लवकर ये. गाडीत बस.
प्रणव.
विलन बूस्ट मारून जाऊ दे, म्हणजे फास्ट जाईल.
हो, बुस्ट मारून जातो रे. अरे प्रणव बस ना.
प्रणव भाऊ.
काय कोपऱ्या कोपऱ्यात काय करायला प्रणव?
क्लॉक टावर जाऊ, थांब दोन दे. एक दोन.
प्रणव कोपऱ्या कोपऱ्यात काय करायला तसं?
अरे ती
ऑफलाईन वाटतो तो.
ऑफलाईन आहे, ऑफलाईन म्हणजे ऑनलाईनच आहे, पण ती काम आहे त्याला काहीतरी मागं त्याच्या.
ऑफलाईन. चारा काढायला झाला.
बरं ये, चल चल.
चल चल जाऊ दे. आहे इथं अजून एक गाडी होती.
भाऊ त्याचं इम्पॉर्टंट काम आहे भाऊ, ते कोपऱ्या कोपऱ्या नाही करत.
माझा आवाज बसलाय रे.
आवाज व्हिडिओ मध्ये येतोय बरोबर आवाज.
कुठं बसला, कुठं बसला?
आणि आज व्हिडिओ पण अपलोड केला नाही, काय साडेसाती लागली माझं.
अरे अरे बनवून ठेवायचं ना ऑलरेडी.
ते केवीके माहिती आहे का तुला?
कोण कोण?
केवीके, केवीके ऐकले का?
नाही नाही.
ते बारामतीत भरले ना. हँगरला आहे बघ, एक जण स्कॅन मारलाय.
काय आहे ते?
नाही, भीमा शक्तीला जाऊ आपण.
मग त्या ड्रॉप कशी मारू का एक स्कॅन शेवटचा?
बनले
अरे
थांब मी मारतो, थांब मी मारतो.
अरे ये कौन सा कलवा है जो हमको हिट लिस्ट मारा भाई?
हॉन्टेड घेतला आपल्याला. जाऊ दे त्याला, पुन्हा बघू, आधी इथल्याला मारू.
हमको.
वरती वरती टाकी बशी.
वर्गे वर्गे वर गे वर, आपली जीप वर घे.
बुस्ट मार की एकदा.
संपलं ते.
हो ना भाई.
खालच्या साईडला असेल बघ एल पोर.
अरे
ते म्हणजे तुम्ही इतके फुकटे आहेत भडवे हो, नुसतं बुस्ट मारला, नुसतं बुस्ट मारला.
या घरामध्ये घे बरं त्याच्या रिवाईव्ह वाले.
विलन नाही तर नाही, ते बंद. इथली संपली सगळी.
थांब रे थांबतो, आत नको, आत नको, मला ते वाईट घ्यायचे, अल्टिमेट वाईट.
काय घ्यायचं?
200 झाले.
घे घे घे, चल घे.
वाईट नाही का ते?
घेतलंस का?
अरे यार अजून 100 यूज करायची मला आईच्या गावात.
वाईट म्हणजे काय असतं?
बरं तू बस, तू बस.
अरे ते नाही का तो विलन वरनी मारतो बांध्यांना, ती वाली स्किल.
हा हा. बरं ऐक की, आपल्याला ही पाहिजे. ए वरती बंद आहे दिलमध्ये.
काय हॅमर
बंद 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 बंद, धरा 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 धार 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 धार
अरे बुस्ट मार की.
ए घाल की त्याच्यावर.
गावात.
बंदा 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 कुठे?
रवली गाडी तुझी.
धार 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 साल्याला धार.
टाकी पशी, टाकी पशी.
ये ठोकला.
गुस्सा चावलं.
भाग.
<laughs> अरे चुकीचं.
अबे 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 अबे, यूएसटी गेला भाऊ, रिवर्स कर मॅच गेमर, मॅच गेमर मार.
अरे माझी रेंज गेली. अरे रेंज गेली माझी.
अरे एमएच गेमर मार, मार.
मागून एक आला, एमएच गेमर मागून आला, मागून आला बंदा. नाही मर गए. ग्लुअल वा माग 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 प्रणव. शेट शेट गेलो गेलो.
एमएच गेमर की पेटी बनली. गेला एमएच गेमर की पेटी बनली.
भाई
अरे रेंज गेली, 200 400 500 चालतंय.
अरे.